जय जय रघुवीर समर्थ. मी सौ राखी कुलकर्णी, राहणार पुणे, वय वर्ष एकावन्न. अंबज्ञ भगवद्गीता वृंदतर्फे मी अनुराधाताईंच्या जागतिक व्हिडिओ स्पर्धेत मनाचे श्लोक या जागतिक व्हिडिओ स्पर्धेत सहभागी होत आहे. मला भावलेला मनाचा श्लोक आहे चौतीसावा. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चये तो वसेना, श्री भारवाहे न बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये आत्मारामरूपी मनाला रामदास स्वामींनी सज्जना म्हटले आहे आणि त्याचे कौतुक करून त्याला प्रसन्न केले आहे की जेणेकरून सर्व सिद्धीचे कारण म्हणजे मन आहे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण ह्या उक्तीप्रमाणे मनाला प्रसन्न ठेवले आहे. आणि जेव्हा आत्मारामरूपी मन हे प्रसन्न राहील त्याचवेळी सर्व सिद्धी आपल्याला साध्य करता येतील सहज. आणि ह्या गोष्टीसाठी एक मला स्वतःला अनुभव आलेला एक उदाहरण आहे की ज्यावेळी गीता सर्वत्र वाचणे देखील कठीण होते तर पाठ करणे फारच अवघड. अशा अवघड गीता श्लोकांना पाठ करण्यासाठी ज्यावेळी कंठस्थीकरण वर्गाची आदरणीय रेखाताईंनी चालू केला कंठस्थीकरण वर्ग, त्यात अनेक साधकांनी माझ्यासारख्या ज्यांना गीता श्लोक पाठ करणे सुरुवातीला फारच कठीण वाटत होते त्यांनी संपूर्ण गीतेचे सातशे श्लोक पाठ करून गीताव्रती पदवी मिळवली. त्यावेळी त्या त्यांच्या विचारात आलेला हेच आहे, म्हणणे हेच आहे त्यांचे की ज्यावेळी तुम्ही एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी एक पाऊल पुढे टाकता त्यावेळी भगवंत तुम्हाला दहा पावले पुढे टाकण्यासाठी नक्कीच मदत करत असतात. आणि ह्या गोष्टी प्रत्ययाला आल्यामुळे मला नक्कीच वाटते की ही गो प्रत्येक जीवाचे जे काही ध्येय आहे, जे काही उद्दिष्ट आहे ते निष्ठेने पार करण्यासाठी प्रथम मनाला प्रसन्न केले पाहिजे. दुसरं निश्चय केला पाहिजे की ही गोष्ट मी साध्य करू शकेन आणि त्यासाठी प्रसन्न मनाबरोबर तनाची आणि सुदृढताही आवश्यक आहे. आणि आपण जो येणारे संकटाला घाबरून जो भारवत जीवन आपल्याला वाटते ते न वाटता सर्व भार आपण भगवंतावर सोपवला पाहिजे. महाराष्ट्रातील संत मंडळी आपल्याला समोर उदाहरण देतात की ज्यावेळी त्यांनी नामाचा सहारा घेऊन आपल्या प्रपंचावर तुलसीपत्र ठेवले त्यावेळी त्या संसारात त्यांच्या संसाराचा भार स्वतः भगवंत भगवंतांनी वाहिला. जसे गीतेच्या श्लोकात आहे, अनन्य चिंतयंतो मा ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. जे अनन्य भक्तीने माझी आठवण करतात त्यांचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. आणि ह्या गोष्टीमुळे, संतांच्या शिकवणीमुळे आणि त्यांचे जीवन कार्य आपल्यासमोर असल्यावर असे दिसते की स्वतः भगवंत संत जनाबाई, संत तुकाराम, नामदेव, चोखामेळा, गोरोबा काका अशा स्वतः संकटकाळी यांच्या द मदतीला धावून आलेले आहेत. आणि सर्व भार हा भगवंतावर सोपवून आपल्या चांगल्या कार्यासाठी ध्येयप्रेरित होऊन कार्य करत राहणे हेच आपले परमकर्तव्य आहे. आणि ते के करत असताना भगवंत आपल्या पाठीशी आहेत हे नक्कीच. आणि सौ अनुराधाताईंनी हे चालू केलेले मनाच्या श्लोकाची व्हिडिओ स्पर्धा यामुळे सर्व साधक तत्पर झाले आहेत मनाचे श्लोक श्लोकार्थासाठी आणि ते जाणून घेण्यासाठी. अनुराधाताईंचे व्हिडिओ पाहिल्यावर त्यांच्या सुलभ सुगम भाषेतून आणि मुलांवर जे संस्कार होत घरात होत आहेत आणि ह्या डिजिटल माध्यमातून सर्वांपर्यंत ते घराघरात जात आहेत. हे रा स्वामी रामदासांचे कार्य आहे, ते नव्या रूपाने परत समाजापुढे येत आहे. यासाठी अनुराधाताईंना हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला सलाम. जय जय रघुवीर समर्थ.